रायगड जिल्ह्यातल्या म्हसळे तालुक्यामध्ये महाराष्ट्र व्हॉईस वेब न्यूजच्या चॅनलने एक मोहीम चालवलेली आहे आणि या मोहिमेअंतर्गत म्हसा तालुक्यामध्ये अशी काही गावं आहेत त्या ठिकाणी रस्ता, वीज, पाणी या मूलभूत सुविधा अजूनपर्यंत पोचलेल्या नाहीत. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की जसे की पानवे गावामध्ये अनेक समस्या आहेत, रस्ता, वीज आणि पाणी. या माध्यमातून आज आमची टीम चिरगाव या मुक्कामी आलेली आहे. आपण या ठिकाणी देखील पाहू शकता, माझ्या पाठीमागच्या साईडला हा जो रस्ता आहे हा कच्चा रस्ता स्वातंत्र्याला 60 वर्ष होऊन गेली तरी अजूनपर्यंत तो पूर्ववत झालेला नाही आणि यापुढे देखील केव्हा होईल ही शंका मनाला सतावत आहे. म्हसळे तालुक्यापासून 3 किलोमीटर अंतरावर डोंगराळ विभागात वसलेली चिरगाव बौद्धवाडी स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर देखील इथला पक्का रस्ता होऊ शकला नाही. इथले शाळेत जाणारी मुले, कॉलेजला जाणारी विद्यार्थी, अबालवृद्ध यांना पायपीट करून म्हसे या ठिकाणी यावे लागते. एखाद्या वेळी जर कोणी आजारी पडले तर त्यांना अक्षरशः पाळण्याची पालखी करून म्हसे शहरामध्ये उपचारासाठी आणावे लागते. येथील नागरिकांकडे संवाद साधल्यानंतर असे निदर्शनास आले की सगळेच राजकीय पक्ष फक्त मतदानाच्या वेळी आश्वासनांची खैरात झाडतात. निवडणुका झाल्या की या विभागाकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही.
अभी बोलो.
चिरगाव गावच्या रस्त्याची आपण अवस्था पाहिली, त्याप्रमाणे काही तरुणी देखील सामोरून येताना, चालत येताना आपल्याला दिसत आहेत. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. ताई, आपण कुठून चालत आलात?
ॲक्च्युली आम्ही म्हसायला गेलेलो आणि तिकडूनच चालत येतोय आता.
आपल्याला किती वेळ लागला?
आम्हाला इथे येईपर्यंत पाऊण तास तरी लागला चालत पूर्ण रस्त्याने.
आम्ही देखील याच रस्त्याने पुढे चालत आलेलो आहे.
हां.
आम्ही ह्या रस्त्याची अवस्था पाहिलेली आहे.
हो.
हा रस्ता अजून पूर्णपणे पुरा झालेला नाही आहे.
हं.
त्या रस्त्याच्या बाबत आपण काय सांगाल?
रस्त्याच्या बाबत बोलायचं म्हणजे आता तुम्ही तरी बघितलंच, रस्ता खूपच खराब आहे आमचा, म्हणजे खूप परिस्थिती बेकार आहे रस्त्याची. आता तरी ठीक आहे, म्हणजे उन्हाळा आहे तर आम्ही कसं तरी येतो, गावची लोक येतात, माती वगैरे रस्त्यावर टाकतात आणि रस्ता होतो तात्पुरता, रिक्षा वगैरे येतो, रिक्षा पण येतो तो पण गावच्या बाहेर. मग कोण आजारी वगैरे असेल तर पूर्ण गावामध्ये पण रस्ता जात नाही आमच्याकडे, असं आहे. आणि मग तो रिक्षा बाहेरच थांबणार आणि तिकडून जावं लागतं. आणि रस्त्याची परिस्थिती खूपच वाईट आहे. तसंच आमच्याकडे लाईट वगैरे नाही आहेत रस्त्याला, म्हणजे बघायला गेलात तर तुम्ही रस्त्याला लाईट्स वगैरे पाहिजे. आणि आता आम्ही शाळेत कॉलेजमध्ये जाणारी मुलं आहे, त्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम होतो. म्हणजे सकाळचं लेक्चर वगैरे असतं, आम्हाला अटेंड करता येत नाही. असं म्हणजे सरकारकडून बरंच ऐकायला मिळतं की विकास होतोय, देशाचा विकास होतो, पण आमच्याकडे विकास हा शब्द फक्त आम्हाला ऐकायला मिळतो, अजूनपर्यंत आमच्याकडे पोचलाय नाही. बरेच म्हणजे पक्षाचे नेते वगैरे येतात आमच्याकडे, जेव्हा कधी येतात, जेव्हा मतदान असतं तेव्हाच आमच्याकडे गाड्या वगैरे येतात. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कोण विचारून पण बघत नाही, म्हणजे तुमच्याकडे रस्ता आहे, तुमची परिस्थिती कशी आहे, काहीही नाही. जेव्हा इलेक्शन असतं तेव्हा आमच्याकडे सगळे पोचतात, पण त्याच्यानंतर आमच्याकडे कशातच काय नसतं आणि प्रत्येक वेळेला आम्हाला म्हणजे खोटी आव्हानं दिली जातात की तुमचा रस्ता होणार, रस्ता होणार, पण आमच्याकडे रस्त्याचं अजून काहीही झालेलं नाही आणि असाच रस्ता पडला आहे.
आपण काय सांगाल?
आमचा एक्झाम वगैरे असेल ना, आता मी 12th स्टँडर्डला इथे मस्त्यात जाते. आम्हाला निघायला कमीत कमी 1 तास लागतो. जर मॉर्निंगचा 7चा पेपर असेल तर आम्हाला 5:30ला निघायला लागतं, काळोखातून निघायला लागतं. आणि जर सोबत कोण नसलं तर मग रानटी जनावरांची भीती असते आणि वरून लाईट पण नसते या रस्त्याने. आणि पावसात येताना आमची एवढी अडचण होते, येताना छत्री जरी आणली तरी आम्हाला पूर्ण प्रोटेक्शन नसतं. फक्त आमचं पाय फक्त शरीर वरचं ओलं असतं आणि खालून पाय ओले होऊन जातात. तसे क्लासेसमध्ये घेत पण नाही की बाबा ओले आहे तर आजारी पडाल वगैरे म्हणून. आणि आमचं तसेच सकाळचे 2 लेक्चर तरी अटेंड होत नाही. सकाळी गेलो तर मग लेक्चरवरती आम्हाला शिक्षक पण वरडतात की उशिरा का येता, लेक्चर नाही अटेंड होत. तसे आमच्या एक्झाममध्ये मग आमच्या मार्क्समध्ये पण खूप डिफरन्स येतात आज.
आपण या ठिकाणी या चिरगाव गावच्या रस्त्याच्या समस्याबद्दल आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आमच्या तरुणी आम्हाला रस्त्यात मिळाल्या. एकंदर त्यांच्याशी वार्तालाप करताना माझ्या असं निदर्शनात आलं की ह्या तरुणी या रणरत त्या उन्हातून चालत असताना अक्षरशः बोलताना त्यांना धाप लागलेली आहे. आपण विचार करू शकता, जर तरुण वर्गाला एवढा त्रास होत आहे तर मग जे वृद्ध गृहस्थ वगैरे आहेत त्यांना किती त्रास होत असेल. आणि स्वातंत्र्याच्या 60 वर्षानंतर देखील हा त्रास या ठिकाणी चालू आहे. आमची या तरुणींच्या माध्यमातून आणि ह्या ग्रामस्थांच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याच्या विषयी आपण विचारात घेऊन हा रस्ता त्वरित नवीन करावा अशी विनंती. येथील रहिवाशांची अशी मागणी आहे की हा जो रस्ता गेली अनेक वर्ष कच्च्या अवस्थेत पडलेला आहे तो मायबाप सरकारने त्वरित पक्का करून येथील जनतेची पायपीट थांबवावी. ज्याप्रमाणे आपण ह्या रस्त्याची परिस्थिती पाहिली आणि हा रस्ता पाहत पाहत आम्ही 2 किलोमीटर आतमध्ये या तळपत्या उन्हातून चालत आलो. आम्हाला एवढा त्रास झाला की आम्ही मध्येच थांबलो, जिथं आम्हाला काही या गावातील गृहस्थांची आमची भेट झाली. कारण इथून पण वरच्या साईडला अजून गाव जवळ 1 ते 1.5 किलोमीटर लांब आहे, परंतु तळपत्या उन्हातून त्रास होत असल्यामुळं आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही आणि म्हणून मध्येच आम्ही इथे थांबून त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. दादासाहेब, हा आपला जो रस्ता आहे हा गेल्या किती वर्षापासून असा पडलेला आहे हे आपण जरा आम्हाला ह्याचं स्पष्टीकरण कराल?
हा रस्ता म्हणजे गेली आमची 60 वर्षे आणि आमची तिसरी पिढी चाललेली आहे. अजूनपर्यंत ह्या लक्षात कोणी काय म्हणजे लक्ष दिलेलं नाही ह्या रस्त्यावरती. तर हा नाला जो दिसतो आमचा हा पाण्याचा, ह्या नाल्यामधून आम्ही 1.5 किलोमीटर कमसे कम पाणी भरायचो. आणि तसेच तरी आम्ही स्वतः म्हणजे आमचे स्वतःचे पैसे खर्च करून आम्ही स्वदेश फाउंडेशनमधून पाणी घेतलेलं आहे. त्यांनी आम्हाला एवढं पाण्याच्यासाठी तर मदत केलेली आहे थोडीफार. तर फक्त आमच्या रस्त्याचं राहिलेलं आहे, ते तर आमच्या रस्त्याचं काम झालं पाहिजे.
आपल्या ठिकाणी आपल्या काही भगिनी देखील आहेत, कारण पाणी भरण्याचं मेन काम ज्या माता भगिनीच करत असतात, त्यांना काय त्रास आहे जाणून घेऊया त्यांच्या शब्दामध्ये. ताई, आपण या रस्त्याच्या संदर्भात आणि पाण्याच्या संदर्भात काय सांगाल?
सांगायचं म्हणजे आमची मुलं पाचवीपासून मसल्याला शाळेमध्ये जातात, तर त्यांना काय गाडी वगैरे रिक्षा वगैरे काय येऊ शकत नाही. तर मुलं आमची थकवा येतो त्यांना, त्याच्यामुळं ती मुलं अभ्यास करायला कंटाळतात. नंतर कशी पण अभ्यास करून परत सकाळी उठून शाळेमध्ये जातात. 10 वाजता निघून 12 11:30पर्यंत शाळेत जातात. 1.5 तास त्यांना शाळेमध्ये जायला लागतो.
या ठिकाणी आपल्याबरोबर काही वरिष्ठ नागरिक देखील आहेत, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. काका साहेब, आपण या समस्येबद्दल काय सांगाल?
इथं नदीवरती जाऊ, नदीवरती कार्यक्रम चालला आहे.
आमचा रस्ता म्हणजे भरपूर हा जंगलातून आहे आणि जंगलात असल्यामुळं आम्हाला भरपूर त्रास आहे आणि रस्तासुद्धा काही चांगला नाही आहे.
कोण?
पायी रस्ता आहे.
अरे गुनूला फोन करतो, गुनूचा पण फोन बंद आहे.
पायी रस्ता असून शानी आम्हाला इकडे काय गाडीघोडा म्हणजे येतच नाही.
ती पण येता येता बोलते आलेली अजून. होय काय?
आजारी कोण पडलं तर घरातून घरच्या घरामध्ये त्याला जीवन गमवायला लागतं. कारण काय रात्रीच्या वेळी कोण उचलून आणणार डोक्यावरती ह्या जंगलातून, अशी परिस्थिती आहे.
या ठिकाणी आपले दुसरे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांचं नेहमीच या रस्त्याने येणं जाणं असतं. आपण विचारूया, दादा, या समस्यांबद्दल आपण काय सांगाल?
ह्या समस्याबद्दल हा आत्ता आम्हाला उन्हाळी थोडा रिक्षा वगैरेचा प्रवास होतो, परंतु रिक्षावाले पण कधीकधी 300-400 असे पैसे घेतात आणि जो गोरगरीब असेल तो कुठून पैसे आणणार? आणि आजारी माणूस पडला, ज्याच्याकडे पैसे नाही तो कुठून आणणार पैसे आणि त्याला घेऊन जाणार? अशा पद्धतीत ह्या रस्त्याचं आम्हाला लय त्रास होतो. आणि पावसाळी तर आम्हाला भरपूर त्रास होतो. पावसाळी तर आम्हाला शक्य होत नाही आणि ह्या जंगलातून कुठे कामाला आपल्या उदरनिर्वाहासाठी जर कामाला मसल्यामध्ये गेली तर रात्र झाल्याच्या नंतर त्याला जाता येत नाही. रात्रीतून जंगल असतं आणि गवत असतं, या गवतातून जाता येत नाही आणि ह्या रस्त्याच्यासाठी असं सरकारने आमच्याकडं लक्ष घालावं.
या ठिकाणी आता आपण पाहिलं की ज्या ठिकाणी मी विचारल्याप्रमाणे काही नागरिकांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की स्वातंत्र्याला आपली 60 वर्ष होऊन गेली तरी या गावाकडे विकास काय असतो हे अजून या गावाकडे कुठलाही विकास झालेला नाही, हे एकंदर या नागरिकांच्या प्रतिक्रियेवरून आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आत्ताच आम्ही चिरगाव मुक्कामी व्हिजिट करून आलो आणि एकंदर इथली परिस्थिती पाहता ज्याप्रमाणे रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधा या गावामध्ये देखील अद्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. जसं आजचं सरकार म्हणतंय सबका साथ सबका विकास, परंतु विकास कशाला म्हणतात हे राज्यकर्त्यांनाच माहिती नाही. या एकंदर परिस्थितीवरून आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सय्यद असलमसह Vinayak Jadhav, Maharashtra voice web news, Mhasala, Raigad.